मंडळी, टेलिव्हिजनवरील सगळ्यात वादग्रस्त परंतु तेवढाच लोकप्रिय असलेला शो म्हणजे बिग बॉस. अशातच आता बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. येत्या 28 जुलै रोजी या कार्यक्रमाचा ग्रँड प्रीमियर पार पडणार आहे. बिग बॉस मराठीची तारीख जाहीर झाल्यानंतर तीन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. तर यामध्ये कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका फिरतीचा वनवा उरी पेटला रमा राघव आणि नुकताच दाखल झालेला निलेश साबळे याचा हसताय ना हसायलाच पाहिजे या तीन कार्यक्रमांचा समावेश आहे. तर काही दिवसापासून मालिकेतील कलाकार सेटवरील शेवटच्या दिवसातील विविध पोस्ट शेअर करत आहे. या दरम्यान फिरतीचा वनवा उरी पेटला फेम अभिनेत्याने मालिकेच्या सेटवरील शेवटच्या दिवसाची खूपच भावूक पोस्ट शेअर केली आहे. तर फिरतीचा वनवा उरी पेटला मालिकेत सावी आणि अर्जुन या मुख्य भूमिकेत इंद्रनील कामत आणि रसिका वाखणकर हे कलाकार पाहायला मिळाले. मालिकेच्या हिरोने म्हणजेच अर्जुनने 20 जुलै रोजी सेटवरून एक फोटो शेअर केला आणि त्याने दिलेले कॅप्शन खूपच भावूक करणारे होते. फोटोमध्ये तो खूपच निराश होऊन एका बाकड्यावर बसलेला पाहायला मिळतोय. मालिकेतील त्याच्या घराचा सेटही दिसतोय आणि तो मान खाली घालून बसलाय असा फोटो त्याने शेअर केलाय. तर इंद्रनीलने हा फोटो शेअर करत लिहिलंय, एक साक्षात्काराचा क्षण, शेवटची जाणीव, एकेकाळी माझा भाग असलेली गोष्ट आता नाहीशी झाली आहे याची जाणीव, मला खूप प्रिय असणाऱ्या गोष्टीचा निरोप घेत आहे याची जाणीव. काही गोष्टी पाहण्यासाठी फक्त काल्पनिक असतात पण त्यातील भावना अगदी खऱ्या असतात याची जाणीव, एक साक्षात्काराचा क्षण. तर इंद्रनीलच्या पोस्टवर चाहत्यांनी लांबलचक कमेंट करत सावी अर्जुनच्या जोडीला खूप मिस करू असे म्हटलं आहे. तर काहींनी ही मालिका संपत असल्याने सोशल मीडियावर नाराजीसुद्धा व्यक्त केली आहे. तर कलर्स मराठीवरून फिरतीचा वनवा उरी पेटला ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्समध्ये नक्की. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.